नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आज एक दुःखद बातमी पाहणार आहोत. या ठिकाणी सकाळ वृत्ताने प्रसारित केलेली बातमी, कांद्याने रडवलं आणि संपवलंही. तर या ठिकाणी करंजायडा, तालुका बागलाण इथला शेतकरी दिनांक पन बुधवारी तेवीस जानेवारी रोजी शेतातच वीज प्राशन करून त्याने आत्महत्या केली. तर तालुक्यात एकाच महिन्यात दोन शेतकऱ्यांनी कर्जाला कंटाळून आत्महत्या केल्याने चिंता व्यक्त केली जाते. तर मित्रांनो, या ठिकाणी एकनाथ गोविंद चित्ते वय अठ्ठावीस असे या शेतकऱ्याचे नाव असून तो अविवाहित होता. सततची नापिकी, हात उसनवार व बँकेचे कर्ज असे फेडायचे या विवंचनेत सापडलेल्या या एकनाथने शिवारातील आपल्या शेतातच वीज प्राशन केलंय. तर त्यासाठी त्याने कांदा त्याचा जो होता तो सत्तर पैसे किलो दराने व्यापाऱ्यांनी खरेदी केल्यामुळे नैराश्यातून त्याने या ठिकाणी आत्महत्या केल्याचं सकाळने सांगितलंय. तर चाळीस चाळीत साठवून ठेवलेला एकोणावीस क्विंटल कांदा एकनाथने अकरा जानेवारीला नामपूर बाजार समितीत विक्रीसाठी नेला असता या कांद्याला किलोला सत्तर पैसे भाव मिळाला. त्यातून वाहतूक भाडेही पदरी न पडल्याने तो हताश झाला होता. शिवाय चाळीतील पडून असलेला तीस ते चाळीस क्विंटल कांदा कोंब फुटू लागले. त्यातच एक ते सव्वा एकरावर नव्याने कांदा लागवड केली. मात्र पाण्याअभावी या पिकानेही मान टाकल्याने एकनाथ चिंतेत पडाला होता. त्यामुळे बहुधा त्याने आत्महत्या केली. तर मित्रांनो, ही खूपच दुःखजनक बातमी आपल्या शेतकरी वर्गासाठी आहे. एक अविवाहित तरुण तरुण या ठिकाणी आत्महत्या करू लागलाय. तर माझं या सरकारला एवढंच सांगणं आहे, आता तरी थांबवा, कुठेतरी शेतकऱ्याला त्याच्या हक्काची रोजीरोटी मिळू द्या, त्याला त्याच्या कष्टाचं दाम मिळू द्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपला या मित्राला श्रद्धांजली वाहा. आणि या व्हिडिओला मी आज तुम्हाला सांगणार नाही लाईक करा आणि लाईक करा, कारण की ही एक दुःखद बातमी आहे. तर अनलाईक नक्की करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. तर पुन्हा भेटूया असाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.